हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. चला, आज मी याचं मिरची भाजते. 5 किलो मिरची आहे. त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं, काय काय नाही ते तुम्हाला मी दाखवते. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आता माझी मिरची सगळी वाळलेली आहे. आता चूल पेटवून घेते मी आणि 5 किलो मिरची भाजून टाकते एकदम. ठीक आहे, चला चला. आता आहे ना, मी हे खोबरं आहे बघा, 2 किलो खोबरं, त्याच्यानंतर 2 किलो धना, हे सगळं भाजून घेते. हे गरम मसाला बघा, एवढा मोठा गरम मसाला आहे. हे कापून ह्याच्यात टाकून घेते बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे गरम मसाला आपला, हे बघा, एवढा गरम मसाला मला आणि खसखस आहे आणि दालची हो का तिल आहे आणि हे तेजपत्ता, हे काय म्हणतात त्याला, हिंग पण आहे. ठीक आहे, तर हे सगळं मी आता हे खोलून घेते. ह्याच्यामध्ये हे सगळ्या पुऱ्या खोलते आणि तुम्हाला दाखवते का गरम मसाला आपण किती टाकतो एकदम बघा. ठीक आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता कुठे गेला चाकू? हे बघा, आता हे आपली हे फुलपट्टा आहे, हे सगळं मी टाकून घेते. तुम्हाला सगळं दाखवते मी, सगळं खोलून दाखवते की आपला हे गरम मसाला किती आहे आणि किती नाही. ठीक आहे, चला मी तुम्हाला दाखवते सगळा गरम मसाला का. गरम मसाला भरपूर आपल्याकडे आहे आणि भरपूर मी टाकते गरम मसाला, कारण जाऊन द्या, आपण लोकांना चांगला पैसे घेतो तर चांगला मसाला पण टाकायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? हे आता व्हिडिओ लय मोठा होईल म्हणून मी काय करते माहिती आहे, टॉप करते जरा, तुम्हाला दाखवते. हो का, दालचिनी, इलायची, तेजपत्ता, सगळं सगळं काय असेल ते टाकते बघा. जी जी आहे ती रिअल जिंदगी, दिखावा काहीच नाही. सगळ्या पट्ट्या पट्ट्या फुलते हो का. हे बघा सगळं एकदम, हे बघा सगळं, हे बघा एकदम गरम मसाला एकदम भरपूर टाकते. तुम्ही शेवटपर्यंत बघा. थांबा, हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल जरा, हे पण तुम्हाला दाखवते हो का. हे हे आहे मोठी इलायची, हे बघू शकता, हे मोठी इलायची आहे. मसाला भरपूर टाकते मी, मसाल्यामध्ये काही टेन्शन नाही बघा. त्याच्यानंतर हे बघा, हे काली मिरी, त्याच्यामध्ये दालचिनी, इलायची, तेजपत्ता, ही काली मिरी बघा, हे बघू शकता, हे काली मिरी हो का. हे भरपूर मसाला टाकते मी, भरपूर हो का. हे बघा, बघितलं ना, आपल्याकडे मसाल्याची काही कमी नाही बघा. बघा मसाला भरपूर टाकते, तुम्ही बघू शकता. हे नंतर बघा, हे हे आहे सायजिरं, हे बघा, हे बघा सायजिरं टाकते. तुम्हाला मसाला टाकायची गरज नाही मसाल्यामध्ये, काय तुला गरम मसाला टाकायची गरज नाही, असा वाला मसाला मस्तपैकी बनतो. हे बघा, नुसतं बघू शकता तुम्ही. आता हे बघा, हे बघा, मसालाच मसाला, भरपूर तरीकेचा मसाला आहेत आपल्याकडे, एकच मसाला नाही आपल्याकडे, सगळं मसाला मी टाकते, असं नाही की एकच मसाला टाकलाय मी. हो हे बघा, बघू शकता एकदा, हे बघा सगळं अलग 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 मसाला आहेत आपल्याकडे. हे बघा, हे पण बघू शकता, हे पण बघू शकता, बघा बघा, हे बघा सगळं मसाला आपल्याकडे अलग अलग मला मसाला.
मसाला चांगली भाजली, चांगली मिरची केली ना तर चांगला मसाला येईल बघा. हे बघा, मस्त खुशबू येते बघा मसाल्यामधून, खूप ती खुशबू येते बघा. हे बघू शकता, हे बघा, हे आहे आपला नाद नाही करायचा का इलायची, हे सॉरी लवंग. हे बघा, हे लवंग बी टाकते. लवंगचा नाद नाही करायचा, चांगला झणझणीत विला हे जाईल बघा. हे बघा, बघू शकता, बघायला पैसे लागत नाही. हे बघा, हे आहे जायफळ. हे तुम्ही जायफळ पण बघू शकता. हे बघा, हे जायफळ, जायफळ पण मी भरपूर टाकते हो का. हे बघू शकता, हे बघा, हे बघा, सगळं मी तुम्हाला दाखवते. माझा व्हिडिओ तुम्हाला मोठा दिसत पण मी सगळं दाखवते तुम्हाला. हो का, जायफळ हो का, किती आणलं, 4-5 आणल्यात मी, 4-5 पाकिट आहेत त्याच्यामध्ये. हो का, जायफळ पण चांगलं टाकते, कारण आपल्या लोकांचा ऑर्डर देतात तर त्यांना असं नाही वाटत पाहिजे की बाबा स्मिता काही टाकत नाही, पण आपल्याकडे सगळं टाकण्यासारखं सगळं काय आहे. हे मसाले तो खोलून घेऊन जाते, कारण तिथं कसं माहिती आहे, एखादी पुरी गायब झाली बिल तर कोणाला मागून मी तिथं गेलो, बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी मला सगळं बघायला लागते मसाला. हे हे बघू शकता बघा. त्याच्यानंतर हे बघा, ही नकटी, ही नकटी पण आहे बघा. बघा, हे बघा, हे नकटी आहे, बघू शकता नकटी. सगळा मसाला टाकते मी, असं नाही की नाही टाकत. तुम्ही बघायला पैसे लागत नाही भावांनो. हे मसाला बघू शकता तुम्ही, हे बघा, सगळा क्वालिटीचा मसाला आहे आपल्याकडं, माहिती आहे का. हे अजून हो का, हे मेथीचा दाणा पण थोडंसं टाकते का तर थोडंसं टेस्टसाठी. हे बघा, हे बघा, तसं मेथी पण टाकते. मस्तपैकी एकदम माझा मसाला होणार आपला एकदम. ठीक आहे. हे बघा, मस्तपैकी एकदम मसाला टाकलेला आहे. हे मसाला आहे बघा. हे आहे हिंग आहे टाकती, हे आहे बघा खसखस, आणि हे बी ना मी काय ते तीळ आहेत बघा. तर भावानं बहिणींनो, मसाला कसा एवढा पाटीभर मसाला टाकणं काय खायचं काम नाही. हे बघा, ह्याला पण पैसे लागलेले असतात. हे बघा, एवढा टाकती मसाला, काय खायचं काम नाही एवढा मसाला टाकायचा भावानं बहिणींनो, माहिती आहे का. आणि घरपोच मसाला तुम्हाला अजून बघा 1000 रुपये किलो देते. आणि जर तुम्ही मुंबईच्या बाहेर असाल तर तुम्हाला कुरिअरला पैसे द्यायला लागतात, 100 रुपये 200 रुपये लागतात बघा. ते 200 रुपये तुम्हाला द्यायला लागतात कुरिअरचं, म्हणजे आपल्याला टोटल 1200 रुपये पडतोय बघा तुम्हाला घरपोच मसाला एकदम. ठीक आहे, तर चला, कारण आता मी गेलती बघा सगळ्यांना घरोघर द्यायला, पण मला लय ताप झाला, त्याच्यामुळे मी म्हटलं की नाही आता मी कुरिअर करते. काय लोकांना पुण्यामध्ये असं, आता पुण्यामध्ये मी जायची सोमवारी, त्या एका ताईचा जास्त मसाला मग त्यांना द्यायलाच जाते, त्यांना भेटून पण येते आणि देऊन येते. हां, जवळपास असेल तर तुम्हाला मी द्यायला स्वतः येईन, पण लांब असाल तुम्ही मुंबईच्या बाहेर पुण्याच्या बाहेर असाल कुठं पण असाल तर तुम्हाला मी कुरिअरने पाठवणार मसाला. कुरिअरचं पैसे तुम्हाला 200 रुपये द्यायला लागतात. आणि मसाला बघा, हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे, मी घेऊन जाणार, काही ठेवणार नाही. खोबरं बघितलं का, खोबरं हे बघा, हे खोबरं टाकायचं, हे धन आहे, धन आहे. त्याच्यानंतर एक आपल्याला हे आहे हळकुंड पण आहेत आपल्याकडे हो का. हळकुंड बी टाकते, अजिबात काय हाय गई नाही हो का. हे बघा, हे सगळं भाजून भिजून साफ करून हे सगळं बघा. ठीक आहे, नाद नाही करायचा आपला. हिंग बिंग सगळं आहे आपल्याकडं, खसखस बिस्कस सगळं आहे बघा. ठीक आहे, तर चला तुम्हाला दाखवते काय काय घेतले ते. बघा हे धनं, हे गरम मसाला एवढा सगळा टाकते बघा मी, एवढा सगळा मसाला जेवढा आणला तेवढा सगळा टाकते या. हो काही खसखस आहे आणि हे आहे तीळ आहेत, ही त्याच्यानंतर खोबरं आहे बघा सगळं. आणि हे हळकुंड आहे, ह्या तेल आहे, ही मिरची आहे आपली एवढी मोठी, हे बघू शकता. हे हे मिरचीला एवढं सगळं सामान हो काय कलरवाली मिरची पण त्यात टाकणार आहे मी. तुम्ही बघू शकता, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. कारण हो का सगळ्या पुऱ्या मी तर खोलून टाकल्यात बघा. हो का सगळ्या ह्या पुऱ्या सगळा तो गरम मसाला त्यात आहे बघा. तो का बघू शकता तुम्ही. हो का हे गरम मसाला सगळा अर्धी पाटीभर मी गरम मसाला टाकते भावांनो, नाद नाही करायचा आपल्या मसाल्याचा, एकच नंबर मसाला आपला. हे बघा धना पण आपलं मस्त पिकी एकदम. आता चूल पेटावते आणि चुलीवर हायना करून घेते. पैसा घेते तसा मसाला पण देते, पैसा घेते तसा मसाला पण देते. मसाल्यामध्ये काही काही कमी नाही, सगळं टाकाटाकी एकदम. 1000 रुपये किलो मसाला आणि 200 रुपये फक्त कुरिअरला पाठवायचं लगेच घरपोच मसाला. आता कसं आहे, मी एकटी लावलं मला हँडल नाही झालं. आता गावाला आली, पटापटा मसाला करून घेते आणि सगळ्याला कुरिअर करते एकदम टगराव टगराव एकदम. मुंबई असं पुणा असं बाहेर इतर कुठं पण असून द्या, पाहिजे असं मसाला तर बुकिंग करायचा. साईटला नंबर देते, व्हॉट्सअप मेसेज करायचा, पैसे आले की तुम्ही तुमच्या संग लगे बोलणार. माझा आवाज ऐकल्याशिवाय कुणा पैसे नाही पाठवायचं, हे पण तुम्हाला सांगते. पैसे पाठवल्यानंतर स्क्रीनशॉट मला पाठवायचा व्हॉट्सअपला, आणि मग माझा ताई माझा आवाज तुझा आवाज ऐकून द्या आधी आम्हाला म्हणायचं, आणि मग पैसे सोडायचं. तोपर्यंत पैसे सोडायचं नाहीत. ठीक आहे, तर चला ते मिश्रण मला सगळं का सगळं घेतलंय मी तयारी बघा. फोटो काढते हे आता चूल पेटवून घेते मस्तपैकी एकदम. मिरची चांगली खुरखुरीत वाळली बघा, नाद नाही करायचा मिरची. जाऊ का हो का कशी वाजती मिरची खुळून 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 खुळून. हा हे बघा कुच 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 तुटते या मिरची. नाद नाही करायचा स्मिता सातपुत्यांचा. हा कसं जसं आहे तसं रिअल जिंदगी दाखवती, अजिबात बनावट नाही, काहीच नाही. आपल्या हाताला लय चव आहे. कोणतं बी सांगा जेवण बनवायला, आपल्या टकाटक जेवण बनवायचं, खायला पण येतं आणि बोलायला पण येतं आणि कामाला आपण लय निभार आहे. ठीक आहे, तर कुणा मिरची ऑर्डर करायची असेल तर पटापटा यायचं. ठीक आहे, बुकिंग करायचं चालू झालंय बघा आपलं. ठीक आहे, चला आता हे मी भाजून घेते आणि कुठाय पण जाते तुम्हाला कुटायचा पण मसाला दाखवते एकदम. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की स्मिता सातपुते एकच नंबर, बरोबर आहे का नाही? चला मग चला चूल पेटवून घेऊया मस्तपैकी गावरान हो का, मस्तपैकी दंडान दंडान जाळ लागन बघा. आता कागदाने चूल पेटावती. हे बघा नाद नाही करायचं स्मिता सातपुत्यांचा. बघा एकच नंबर चूल पण पटकन पेटणार हो का. बुगली आणलेत आता माझ्या आईची खुर्ची, मस्तपैकी मिरची भाजून घेते कना कना कना.
चला आता धनबाद.
नमस्कार भावानं, बघा चला चूल पेटवली बघा, मस्त पिके बघा. कागदान चूल पेटवलं, उन्हातानाचं आहे, एवढं जास्त ऊन नाही पडलं, काहीच नाही, पण तरी पण आपलं आपण मिरची चांगली वाळलेली आहे. 2 दिवस मिरची वाळत होती आणि मस्तपैकी मसाला बसाला करूया आपण. बघा आता धनं टाकलं मी मस्तपैकी. आता चांगलं स्लोमध्ये बाहेर जाळ पण एवढा लागत नाही, काहीच नाही, हवा येते पण ठीक आहे. आज एवढंच तिथे ठीक आहे, धनं भाजायला ठीक आहे. बघा जाळ मस्त जाळ लागलेला आहे, कारण ह्यात मी कागद टाकले होते. जसं मी मसाला आणला होता ना, त्या मसाल्याची कागद असतात, ते ते कागद मी चुलीत घातली, त्याने मस्तपैकी चूल पेटली एकदम बघा. आणि छानसं एकदम धनं भाजते बघा, मग एकदम गवळं गवळं भाजते. तुम्ही बघू शकता एकदम आपल्या मिरची भाजायची, धनं भाजायचे, हळकून भाजायचे, खोबरं भाजायचे, सगळा मसाला मी भाजून घेतला आहे बघा. आता हे धनं अजून थोडं थोडं करून भाजून घेतलं. ही माझ्या आईकडची भुगली आहेत बघा, मी आणल्यात आज जाऊन एकदम. तर मस्तपैकी चुल्यात जाळ लागलेला आहे, मस्तपैकी मधलं आहे ना, एवढं म्हणजे धुवा लागतो ना, खूप धुवा लागतो एकदम. त्या उन्हाचं चूल पेटवणं आणि बाहेर आरुसा नाही कसला, काहीच नाही आपल्याकडं, कारण काय दमान दमान सगळं काय व्यवस्थित होणार आहे. कारण लगेच आपण म्हणजे तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही आपल्याला, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. आता बघा हे खसखस आणि तेल भाजून घेते बघा, ह्याला पण चांगलं गवळं गवळं भाजून घेते. चांगलं भाजलं की मस्तपैकी ह्याला काढून घेऊ आपण. त्याच्यानंतर आपल्याला 2 तरीकेची मिरची आहे, एक कोल्हापुरी मिरची आहे बघा आणली मी, आणि हे बघा एक बिरगी मिरची आहे बघा. बघा किती धुवा लागतोय माझ्या डोळ्याला, बघितलं भावानं, कारण की वारं फिरतं ना, तसं हवा फिरती तसा धूर फिरतो. हे बघा मी काढून घेतला तर हे खसखस आणि तीळ. आता मी मिरची टाकते बघा, मस्तपैकी थोडी थोडी मिरची भाजूया, जास्त नको भाज टाकायला, कारण कसं माहिती आहे का, जास्त टाकली ना तर मग ती भाजाय बरोबर येत नाही. थोडं थोडं तेल टाकते बघा, जास्त तेल पण नाही टाकायचं, कारण कुटताना आहे ना प्रॉब्लेम होतो, मग मिरची बारीक होत नाही. तुम्हाला तर माहिती आहे ना, मिरचीमध्ये तेल असल्यावर कुटत नसतं, कारण दणका पण आहे तो तो पण म्हणजे कसं आहे, वाजून तो वाजून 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 तो दणका कुटतो चांगली मिरची, पण टाईम लागतो. पण ते समोरवाले पण म्हणजे ते लोकं म्हणतात नाही एवढं टाईम घेतो तुमची मिरची, तुम्ही तेल टाकले जास्त. तर सगळं तिच्या तिच्या म्हणण्याप्रमाणे मला करून जायचं. मला तर आधी बोलली की खोबरं पण काय भाजल्यानंतर कुटून आण, मग म्हणली काय म्हणली, मग म्हणजे धनं पण कुटून आण. मी म्हणलं सगळं मॅच कुटायचं, मग तो काय कुटायचं म्हणलं. मग मी नाही अजिबात खोबरं बिबरं तळून घेऊन जाते. तिच्या नादात माझं मिक्सरचं भांडं खराब झालं माहिती आहे का, तुम्हाला दाखवते थांबा. पण मी आहे ना, मी आता मी नाही खोबरं कुटून जात, तिला मी सगळं खोबरं तुला कुटून घेतल्यावर मला काय राहणार म्हणलं, तुला तुला मदत करून म्हणलं मी सगळी, मग मी पण थकून जाते की गं, असं थोडी असं डंक्यात टाक ना म्हणलं, पटपट पटपट होऊन जाईल म्हणलं असं तसं. मग गप्प बसली, काय नाही बोलली. मग चांगले तसे डंक्यावाली पण चांगले. आता बघा ही सगळी मिरची थोडी थोडी करून मी भाजली. या मिरचीमध्ये लई खेका नाही आणि एवढी तिखट मस्तपैकी झणझणीत मिरची आहे. तुम्ही हा मसाला आहे ना तेलामध्ये टाकायचा आणि तेलामध्ये 2 मिनटं फक्त असं फ्राय करून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर तुमची सब्जी टाका. बघा 2 मिनटं कसं. आणि तुम्ही मटणाचं जो कालवण करचाल, बापरे सांगाय नको, एवढं लाल जत कालवण होतं आणि खूप छान होतं. गावरान मसाला आहे आपला, गावरान एकदम देसी, एकदम देसी. तुम्हाला हे रिअल का दाखवते? आता तुम्ही म्हणता एवढं पळवते, पळपळ हे करते, कारण हे भाजायला पण मिरची भाजायला पण टाईम लागतो, सगळा नाका तोंडात धुवा जातोय आपल्या. सुखाचा नाही भावानं पैसा. आता बघितलं किती लोक मला सारखे विचारतात कसा किलो कसा किलो, तर मी तुम्हाला आताच सांगते 1000 रुपये किलो आणि 200 रुपये कुरिअरला. जर तुम्ही मुंबईच्या बाहेर असाल तर तुम्हाला 200 रुपये पाठवायला लागतात, पण टोटल 1200 रुपये तुम्हाला घ्यायला लागणार. घरपोच तुम्हाला मसाला भेटणार, कुरिअर करायला लागतं आपल्या, फास्ट कुरिअर असतं आपल्याकडे एकदम, बरोबर आहे का नाही? कारण हो का मला पण एकटे सगळं बघायला लागतं आणि गरीबाला एखाद्या दिल्याला काही कमी होत नाही रे, बरोबर आहे का नाही? बघा चुलीवर जाळ किती मस्त लागला आहे आणि मिरचीला उद्या मस्तपैकी मी भाजली चांगली, गवळी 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 मिरची भाजते एकदम. बघा वर खाली वर खाली वर खाली करून करून मिरचीला पण चांगली लाल करून घेतली. आता बघा 2-3 चांगल्या वेळा भाजून घेते आणि मिरची पण आपली एकदम टकाटक मिरची, एकदम कलरवाली मिरची आहे एकदम. थोडं थोडं तेल टाकून भाजून घेते. बघा सारखं आता बघा सगळी मिरची झाली. आता हे थोडंसं राहिली मिरची उली उली का भाजून घेतली, कारण की सांडाय नको खाली काय नको. आता बघा एकच लाकूड घालते, किती दिवस झाले एकच लाकूड आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता हे बघा हे कलरवाली मिरची पण अजून भाजायची आपल्याला, बिरगी मिरची मिरची म्हणतात त्याला, ती पण आपल्या भाजून घ्यायची आणि छानसं मस्तपैकी एकदम करायचं आपलं सगळं. बघा हे बघा आता हे पण आपली बिरगी मिरची थोडी थोडी हिला पण करून भाजून घेऊया चांगली, कारण जास्त ऊन नाही पडलं आज, तरी पण 2 दिवस झाले मिरची वाळती माझी. मग आता म्हणलं आता मला पण लोकांची ऑर्डर द्यायची, पण म्हणलं आता मिरचीला हात लावून बघितला तीनदा तीनदा की हा चांगलं कुरकुर वाजते, म्हणलं चला म्हणलं आता भाजून घ्यावं. आणि भाजल्यानंतर मला आपल्या लोकांची काय नसते ती ऑर्डर द्यावं. आता पुण्याला जायचं आहे आपल्याला ही ऑर्डर घेऊन, पुण्याची पण ऑर्डर आहे आपल्याकडे. तर वाटलं तर मी कुरिअर करणार किंवा मग मी जाणार आहे. एका ताईची लई मोठी ऑर्डर आहे, तर तिला स्वतःहून जाऊन देऊन यावं म्हणते, तिला भेटायचं आहे, ती पण मला म्हणजे तुला भेटायचं आहे मला, तर जाऊन एक दिवस आपण सुट्टी करूया मसाल्यासाठी आणि मग जाऊन देऊन देऊन येते तिला मी मसाला. त्याच्यानंतर अजून पुन्हा आपण चालू करायचं, बरोबर आहे का नाही? बघा चुलीला किती मस्त जाळ लागला, चूल बघा मिरची लई भारी भाजली बघा, आपण काय पण म्हणा मस्तपैकी चुलीला जाळ लागला आहे. बघा चुलीला जाळ लावून आपलं निवांत बसली, दोन बाया मागाशी माझ्या संग गप्पा मारतात, त्या बायांना काय काम ना धाम, नुसत्या माझ्या संग मस्ती करतात एकदम, काय ना काय काय ना काय, आणि एकामेकीला चिरवतात तिथल्या बायका बघा. पण मी पण त्यांना बरोबर करते एकदम. एकामेकीने जर मिरची निटकू लागली का नाही एक दुसऱ्याच्या पोटात दुखतं, मग आता मग त्यांना पण मी बरोबर केलं एकदम चांगलंच एकदम. आता धन बघ मस्त जाळ लागलेला आहे, आता हळकून काढून घेते आणि हळकून काढल्यानंतर आपल्या खोबरं टाकायचं आहे बघा. आणि नंतर मग ह्या बायकांसंग थोड्याशा गप्पा मारते, ठीक आहे. चला बघूया त्या बायकांना. बायका पण आमच्या लई चॅप्टर आहेत त्या, मस्तपैकी एकदम गप्पा मारतात माझ्या सगळं एकदम.
एकच राजा येथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
आता बघा बाय बाय येते बघा आता लगेच.
हो मग मी बाहेर न मागवीन मी बाय, हा तुमच्या नाकावर टुच्चन मी मिरच्या नीट करून घेईन बाहेरची बाय बांधून, कळलं का?
माझ्याकडे काही कमी आहे बाई माझे फॉलोवर? एक एक फॉलोवर येईन माझी मिरची नीट करायला. तुम्ही काय शेजारीन बाय? माझी इंदिरा गांधी आहे जिवंत, पण माझी खंबीर आहे मी. कळलं का? माझ्या इंदिरा गांधीला मी 500 रुपये देईन. कळलं का? माझी इंदिरा गांधी आहे ती. आता तुम्ही काय काय आता आला आणि तिकट झालाय आ कौतिक किडा. बघा, ह्या माझ्या शेजारीन म्हणतात 500 रुपये द्या म्हणतात मिरची नीट करायला. मग ह्यांना देऊ मी, मी काय घेऊ? माझी इंदिरा गांधी आहे की एवढी मोठी आ?
होय, का बडा बडा करताय?
अगं बघ की मागणं आली आणि तिकट झाली. आ कुशाला म्हणती 500 रुपये दे म्हणती. बघा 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 भावांनो बघा.
कोण?
ती निर्मला वहिनी आणि ती नंदाबाई. तिला काय काम ना धाम, बाया निसा नादबाई ती आमची तर. वय ग, तुझी आई कोणची आहे? जा की तुझ्या आईला तिकडं. ए चल चल आता तुझी आई तिकडं जा तिकडं. ते आईला थांब नको आमच्या आमच्या बायांना गंडवू नकोस. बोळ्या बाया बाहेर माझ्या बाया आहे तिथल्या. हा माझ्या इंदिरा गांधी फुगावची बिगावची. बघितलं का भावांनो? ती नंदाबाई तिकडे राहती बघा, गावाच्या बाहेर राहती, तरी तीनदा तीनदा इथंच येते या. आ माझ्या भोळ्या भोळ्या बायका आहे तिथल्या. माझी ती कोमल भोळी आहे बिचारी. अजून संगीताबाई हाय, इंदिरा गांधी हाय. आ बाया नादावती वय ग आमच्या. धन चांगलं भाजलं, मिरची चांगली भाजून घेतली बघा. बघा भावांनो, आणि खोबरं बी चांगलं भाजतंय, चांगलं मस्तपैकी एकदम. बघू शकता एकदम चुलीला चांगला जाळ चाललाय एकदम. हे हळकुंड पण भाजले, खसखस, इलायची, काय म्हणते खसखस आणि तीळ हे सगळं भाजून घेतलंय बघा मी. ठीक आहे, खोबरं चांगलं भाजलंय मस्तपैकी हो का. बुगलं बघ खोबरं आहे बघा, बघू शकता तुम्ही खोबरं. खोबरं नाद नाही करायचं. हे धना बघा, धना पण भाजलेलं आहे. हे धना आता मी ह्या भाज्यात भरते बघा. हे बघा, अजिबात एकदम काय कारण होत नाही, कारण नाही. सगळं तुमच्या देखता भरते मी बघा, सगळं तुमच्या देखता भरते. हो का, बघितलं का? हे खोबरं पण आणि हो का हे हे हिंग आहे, एक मिठाचं पाकिट टाकते. हे तीळ आहे बघा, तीळ बघू शकता, हे तीळ, तीळ आणि खसखस ह्यात भरते बघा मी. हे बघू शकता. बघू भावांनो बहिणीनं बघा, जे पण आपलं सगळं हो का बांधून घेऊन चालली मी. असं नाही की काढून टाकले साईडला आणि तुम्हाला दाखवते. हो का, हे भुगल्या बघ का गरम मसाला, हे पण एका भुगल्यामध्ये भरते, ह्यात भरते हो का, ह्यात ह्यात भरते हो का. असं नाही की काय काढून घेतलंय बघा, तुम्ही बघू शकता हो का. बघा हे बघा, बघितलं का? ह्यात पाटीत भरते मी. चला आता घेऊन जायचंय मला तिकडं. हे बघा, हे धना पण ह्यात घेऊन जायचंय. ह्यात टाकते धना पण. बघा, हे खसखस पण आपले हे टाकून देते ह्याच्यामध्ये. बघा, हे हिंग पण ह्यात टाकते. हे सगळं घेऊन जायचंय आपल्याला. आणि हे खोबरं, खोबरं आणि हे मीठ. आता तेलाचे तेल पण घेऊन जायचं ह्याला भाजायला. बघा, राहिलं होतं हे हळकून पे बिशीत भरते बघा. हे बघा, हे बघू शकता, हळकून आहेत बघा. ह्याच्यामध्ये तेल पण घेतलंय बघा, एक तेलाचं पाकिट. ठीक आहे, चला आता हे बघा मिरची ही घेऊन जाते. आता माझे जे अब्द आहे बघा, हे घेऊन जायचे, तीन गोष्टी घेऊन जायचे, पण जाते मी घेऊन तसं ना तसं. ठीक आहे, चला. कोणचं गोष्ट सुखाची नाही. आता हे घेऊन चालली मी. हे तर काय काय सगळं घेऊन चालली बघा मी आता. एकट्या बायची लय आपदा होती, पण चांगलं काय ना काय तुम्हाला ते दाखवलं असतं डोक्यावर कसं घेऊन चालली कसं नाही, पण फोन पकडाय कोण नाही. इथं बघा, लोक बघणारे लोक असतात बघा, कोण मदतीला करून नसतं एकदा. ठीक आहे, चला भावांनो, आता मी जाते कुटायला. हे कसं ना कसं घेऊन जाते, तिथे गेलं तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल की कसा झाला मसाला कसा, तुम्हाला दाखवते एकदा. सगळा भाजला एकटीने, तुम्ही बघितलं सगळ्यांनी. ठीक आहे, चला. बघा, घाम घाम झाला, डोक्यावर घेऊन आली. ही सगळं बघितलं का? ही हातात एक आणि ही पोट एक. गी बाय गी, चल. तिचा काहीच माझी बाय आहे बघा, तिचा काही एक आहे डंका, पण ही बार काय डंका म्हणली तर हे डंक्यावर चल म्हणली. मग चल ह्या डंक्यावर जाऊया, चला. हिथं दोन दोन डंका आहेत बघा. काय पण कारण नाही घेतलं, सगळं तुम्हाला दाखवते रिअल रिअल जिंदगी. त्याच्यामध्ये धन बिन गरम मसाला हे सगळं आहे. बाय घे, बाय घे, चल बाय, उचल आता.
बागी बागी.
बाय घे, बाय घे.
तर उचलती का?
का उचलत नाही काय तुला?
नाही बाई उचलत.
एक ते उचलत नाही म्हणते, मी कसं आणलं असं आ?
उचलून एकटीनेच.
मग आता काय करायचं? बायका बघतात मग तर माझ्या बायच्या बायांना टाका टाका बघतात नुसत्या एकदा. मिरची बघा, डंका आहे. हे बघा मिरची बघा. आता हे खोबरं बघा, हे हळकुंड आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही सगळा गरम मसाला आहे सगळा आपला. त्या पोट्यामध्ये बघा धनं बिनं सगळं आहे. हो काय तीळ, खसखस, हिंग हाणली. त्याच्यानंतर काही खोबरं, काय म्हणतात त्याला, धन. हे बघा धन आणि गरम मसाला. हे गरम मसाला बघा, अजिबात तसलं कारण घेतलं नाही काय नाही, सगळं तुम्हाला दाखवते रिअल जिंदगी. ये बाय चल. आता ही बाय माझी कुटायला लागली बघा. बाय टाक टाक, हे सगळं दाखवायला लागतं ग लोकांना. आपल्याकडं का आपण हा विश्वास आपल्याकडे जे आहे ते रिअल जिंदगी.
विश्वास वाटायला.
सगळं खोबरं बिबरं सगळं तळून बिळून हिंग बिंग सगळं आणलंय बघा. माहिती आहे का, आपण तसलं हे नाही करत, एकदा दिखावा करत नाही, काहीच नाही एकदा. जे आहे ते रिअल जिंदगी एकदम. लाल जत मिरची आपली लाल जत निसते, कसं काय भाजली नुसती खसखसीत भाजली मग. आता हे चालू करून बघा, डंका ठाण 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 वाजन बघा. नाद नाही करायचा आपल्या मिरचीचा बघा.
बघा, कंटाळा आला बाया तिथं बसून बसून. महिन्याला तिथं बाया ठाक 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 कान भरीर झालं माझं. पण तरी तुमच्यासाठी बसली मी. मसाला कुटून घेते तुमच्यासमोर, तुम्हाला पण दाखवते मी. डोळ्यावर झाक आली माझ्या, माहिती आहे का? डोळे दुखतात माझे एकदम. आता हे बघा, कुटायचं बाकी आहे अजून, चाललंय कुठनं. तसं बाहेर हवा खाते उभा राहून जरा.
बघा, खूप थकली मी. इकडं बघा, तेल टाकले आता, तेल तेल. एक नंबर मसाला, किती मस्त येतो इथं. बघूया.
चांगला झाला, एक नंबर मसाला झाला. एक नंबर मसाला.
एक नंबर. चला.
एक नंबर मसाला, एक नंबर. चला. डोकं उठलं होतं माझं, फना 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 ते वाजतंय किती. आ सुखाचा आहे का बाया, सुखाचा आहे का काय बी? बघितला का मसाला एकच नंबर झालाय. नाद करा पण आमचा कुठं कान माझं बसलं एवढं फना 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 ती थांब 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 करतंय एकदम. बघा माझं तर एक दिवस आहे ही तर बाया कशी कुठणार कुठं असेल का बाया तू? हा डोकं उठत असन कुठलं याला बोलायला आणि चालायला ग बाया ह्या बायाला. हा का कुठं फिरायला का फिरायला काय आहे का नाही तुला? काय नाही म्हणते ग. चल तुला मुंबईला घेऊन जाते मी आता. हा बघ माझ्या तारा मावशी लय भारी आहे बे का, काय पण म्हण बाय, लय भारी आहे माझी, लय भारी आहे तारा मावशी, एकच नंबर तारा मावशी. तुला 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 दाखवू का ग? दाखवू का तुला?
काय?
दाखवू का? हा दया तुझी कोण म्हणणार नाही ना मला काय?
दाव. काय दावलं मग काय झालं? फुटून कट करा येत नाही का?
हा नाही ना ग, राहू दे ग.
राहू दे.
मावशी कसं आहे गावाच्या लोकांना नाही वेळ जमत, पण ठीक आहे. मावशी मसाला कसा झालाय?
चांगला झालाय.
एक नंबर मग की झकास. मावशी म्हण झकास.
झकास झकास.
बघ तिचा हातच नुसतं लाल लाल झाला. ए एकच नंबर मसाला. चला भावानो बहिणींनो, डोकं उठलं माझं, आता तुम्हाला घरी गेला दाखवते. ठीक आहे, हा माझा ब्लॉग मी इथं थांबवते. लई मोठा व्हिडिओ झालाय आपला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. असे तुम्ही मला सहकार्य करा, माझ्याकडे मसाला घ्या, तुम्हाला कसा वाटतोय कसा ते नक्की सांगा कमेंटमध्ये. साईटला मी नंबर देते बघा, ठीक आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तेव्हा तुमचं भलं करत, तुम्ही नका मसाला घेऊ पण लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. एखादी मराठी बाई जर मोहरत जात असेल तर तुम्ही सहकार्य करा तिला एकदम, ठीक आहे. चला आता निघूया इथून एकदम. भुगलं घ्या, भुगलं भुगल्यात घेऊन चालली मी. चला घरी गेला तुम्हाला दाखवते बघा. हालत खराब झाली माझी कुठून कुठून. बघा आता मच्छर आवाज देते, मचाव मचाव, तो का आला आला मचा आला, तो मचा आला, तो मचा आला, मचाव मचाव आला आला मचा आला ग, आला मचा मला भेटाय का, आला आला. बया मचा किती ग मला प्रेम करते, बघितलं का भावांनो? हे बघा मचा बघा कसा घर राखत बसला, मी चवर जाऊन येसतोर. बघितलं का भावांनो बहिणींनो? बघा माझा मचा किती प्रेम करतोय मला. हा कुठून आली मी बघितलं का? बघा आलं बाय शिपटी हलवत, बघा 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 कसं शिपटी हलवतंय ग मच्या. एवढं प्रेम करतो बरं माझ्यावर तू. हा असंच प्रेम राहून दे बाबा मच्या. चला भावांनो बहिणींनो, कसं वाटलं तुम्हाला माझा मचा नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा काय शिपटी हलवते मच्या, माझं वजन उचल की सात मच्या. चला बाबा उचलते खाली आता, ठीक आहे.